आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर 5 लाखांहून जास्त सैन्य घेऊन आलेल्या मोगल सम्राट औरंगजेब बादशहाला इंचभरही पुढे सरकू न देता त्याला याच मातीत मिसळवण्यासाठी ज्या शंभूराजांनी रक्ताचं पाणी केलं, आपल्या कारकिर्दीत बलाढ्य मोगलांशी झुंज देत त्यांना सळो की पळो करून सोडलं, त्या शंभूराजांना दगाफटक्यानं कैद करून वढू आणि तुळापूरच्या रानात औरंगजेबानं क्रूर हत्या केली. तोच हा बलिदान दिवस येथे प्रतिवर्षाप्रमाणे साजरा करण्यात आलाय. पहाटे जिल्हाधिकारी सुहास दिवसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, प्रांताधिकारी स्नेहा देवकाते, शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब मस्के, अपर पोलीस अधिकारी चोपडे, शिरूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डोले, शिक्रापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड, रांजणगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमोडे, वढूचे पोलीस पाटील जयसिंग भंडारे यांच्या हस्ते शंभूराजांच्या समाधीचं पूजन करण्यात आलं. बलिदान दिनानिमित्त लाखो शंभू भक्तांचा महापूर लोटला होता. मनोज जरांगे पाटील यांनी समाधीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर तरुणांमध्ये नवचैतन्य उसळून आल्याचं दिसून आलं. त्याचप्रमाणे छत्रपतीचे वंशज उदयनराजे भोसले, खासदार अमोल कोल्हे, शिरूरचे आमदार अशोकबापू पवार, आमदार महेश लांडगे, माजी आमदार बापूसाहेब पठारे यांसह अनेक मान्यवरांनी समाधीस्थळाचं दर्शन घेतलंय. बलिदान दिनानिमित्त गावकऱ्यांनी अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं होतं. तर अखेरच्या दिवशी इथे ओशाळला मृत्यू या नाटकाचं आयोजन करण्यात आले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.